नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण ST महामंडळामध्ये लिपिक, शिपाई यासारख्या वेगवेगळ्या पदांची भरती निघालेली आहे, तर याबाबतची माहिती पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीचे प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर ST महामंडळ यवतमाळ या ठिकाणी ही भरती निघालेली आहे. तर आता आपण पाहणार आहोत यामध्ये कोणकोणत्या पदांचा समावेश आहे, याची एकूण जागा किती आहे आणि अर्ज भरताना तुम्हाला कोणती काळजी घेणे गरजेचं आहे. तर का मित्रांनो, महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ यवतमाळ विभाग, तर या ठिकाणी ही भरती निघालेली आहे आणि यामध्ये महिला व पुरुष दोन्ही अर्ज करू शकतात. पदाचं नाव आहे लिपिक. याची पात्रता मागितली आहे BA किंवा BCom किंवा BSc पदवी पास. ठीक आहे, तुमचं जर ग्रॅज्युएशन झालं असेल तर तुम्ही यासाठी अर्ज भरू शकता आणि MSc IT typing pass असणे आवश्यक आहे या ठिकाणी. तर एकूण जागा आहे 35. नंतरची पोस्ट आहे सहाय्यक. याची पात्रता मागितली आहे फक्त ITI pass, 24 जागा आहे याच्या. नंतरची पोस्ट आहे शिपाईची. याची पात्रता मागितली आहे 10वी पास, 10 जागा शिपाईच्या. नंतर आहे प्रभारक. याची पात्रता मागितली आहे मेकॅनिकल पदविका. ठीक आहे, 2च जागा आहे. नंतर दुय्यम अभियंता, याची पात्रता मागितली आहे स्थापत्य पदविका, 2 जागा. नंतर आहे वीजतंत्री स्थापत्य, याची पात्रता मागितली आहे इलेक्ट्रिकल डिप्लोमा मागितला आहे, याच्या एकूण 2 जागा आहे. आणि शेवटची पोस्ट आहे इमारत निरीक्षक, याची पात्रता आहे कन्स्ट्रक्शन सुपरवायझर पदविका. ठीक आहे, आणि याच्या 3 जागा आहे. तर बघा मित्रांनो, याची जी वयोमर्यादा ते 18 ते 35 वर्षापर्यंत सर्वच कॅटेगरीच्या उमेदवारांना आणि तुम्ही महाराष्ट्राचा रहिवासी असणे गरजेचं आहे. म्हणजे कोणत्याही जिल्ह्यातला विद्यार्थी या ठिकाणी अर्ज भरू शकतो. आणि तुमच्याकडे आधार कार्ड असावं, तुमच्याकडे बँक खाते आधारशी संलग्न असावे, पासबुक लागेल तुमचा अर्ज भरताना. आणि हे महत्त्वाचं आहे बघा, उमेदवाराने कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभागाच्या संकेतस्थळावर नोंदणी केलेली असावी. तर तुम्हाला या ठिकाणी अगोदर रजिस्ट्रेशन करावं लागेल. तर याची जी साईट दिलेली आहे या साईटवर जाऊन तुम्हाला अगोदर नोंदणी करावं लागेल, त्यानंतरच तुम्हाला या ठिकाणी नियुक्ती दिल्या जाणार आहे. जेव्हा तुम्ही नोंदणी कराल, नोंदणी केल्यानंतर तुम्हाला पुन्हा लॉग इन व्हावं लागेल. लॉग इन केल्यानंतर तर तुम्हाला ST महामंडळ यवतमाळचं ऑप्शन दिसेल, त्या ठिकाणी तुम्हाला क्लिक करावं लागेल आणि नंतर तुम्हाला कोणत्या पोस्टसाठी अर्ज भरायचा ते तुम्हाला त्या ठिकाणी सांगावं लागेल. ठीक आहे, सर्वात महत्त्वाचं बघा, यासाठी जी तुमची नियुक्ती केल्या जाणार आहे हे फक्त 6 महिन्यासाठी केल्या जाणार आहे. हे परमनंट जॉब नसून 6 महिन्यासाठी तुमची नियुक्ती या ठिकाणी केल्या जाणार आहे. आणि ही नियुक्ती तुमची मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना या अंतर्गत होणार आहे. म्हणजे 6 महिन्यासाठी तुमची नियुक्ती केल्या जाणार आहे आणि तुमच्या पात्रतेनुसार तुम्हाला या ठिकाणी पगार दिला जाणार आहे. 6,000, 8,000, 10,000 तुमच्या पात्रतेनुसार तुम्हाला पदानुसार या ठिकाणी पगार दिला जाणार आहे. लक्षात ठेवायचं, ही भरती कायमस्वरूपी नसून फक्त माझा लाडका भाऊ या योजनेअंतर्गत तुमची नियुक्ती होणार आहे. तर बघा मित्रांनो, ही जी वेबसाईट दिलेली आहे या साईटवर जाऊन तुम्हाला संपूर्ण प्रक्रिया करावी लागणार आहे. सध्या ही साईट बंद आहे, तरी तुम्ही 1-2 दिवसानंतर पुन्हा ट्राय करून पाहायचं, ही साईट सुरू होऊन जाईल. या साईटवर जाऊन तुम्हाला संपूर्ण प्रक्रिया करावी लागेल. ठीक आहे, अगोदर रजिस्ट्रेशन करायचं, आपली संपूर्ण माहिती भरायची. माहिती भरल्यानंतर तुम्हाला पुन्हा लॉग इन व्हावं लागेल आणि लॉग इन झाल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी तुम्हाला ST महामंडळ यवतमाळ सर्च करून आपला अर्ज भरावा लागेल. ठीक आहे, तर मित्रांनो याबाबतचे तुम्ही व्हिडिओ पाहिलेले असेल, पण कोणत्याही व्हिडिओमध्ये तुम्हाला हे सांगण्यात आलेलं नाही आहे की तुमची नियुक्ती या ठिकाणी फक्त 6 महिन्यासाठी केल्या जाणार आहे, ते पण माझा लाडका भाऊ या योजनेअंतर्गत. तर तुम्हाला यासाठी अर्ज भरायचा असेल तर दिलेल्या वेबसाईटवर जाऊन अगोदर रजिस्ट्रेशन करावं लागेल. रजिस्ट्रेशन केल्यानंतर पुन्हा लॉग इन व्हायचं. लॉग इन केल्यानंतर तुम्हाला भरतीबाबतची संपूर्ण माहिती तुम्हाला प्राप्त होऊन जाईल. तर हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा आणि हे जर PDF लागत असेल तर आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर तुम्हाला संपूर्ण PDF मिळून जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. तर व्हिडिओ महत्त्वाचा होता, शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.